So hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? बरेच असाल. तर आज आम्ही आलेलो आहे सेंट्रल पार्कला, अ, जे ठाणे इथे आहे, तुम्हाला माहितीच असेल.
स्माइल कर. मम्मी तिकडे.
सो सगळी डिटेल्स मी नंतर देते. आता इथे खूप रश आहे कारण की आज आहे संडे आणि आम्हाला आज सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळे आम्ही संडेला चाललो आहे. बट तुम्ही आदल्या दिवशी या, मंडेला हे पार्क बंद असतं, सो तुम्ही कधी पण येऊ शकता. आता इथे आम्ही तिकीट काढलेली आहे. अ, आता आम्ही आत एंट्री करतोय.
आपल्या तीन तिकीट आहे, सोड.
सो इथे बॅग चेकिंग होते, त्यामुळे बॅग चेक करतोय आणि मगच आतमध्ये एंट्री आहे.
हे माझी पण बॅग चेक करावी लागेल.
खूप गर्दी होती यार, मला कॅमेरा पण नीट धरता येत नव्हता.
हम्म.
सो बघाल बघताय तुम्ही कसा कॅमेरा होतोय माझा आडवा तिडवा. सो कंटिन्यू करा गाईज, फुल व्हिडिओ बघा, खूप मजा येईल याच्यामध्ये पण. तुम्हाला डिटेल्स भेटतील कसं काय आहे आणि मग तुम्ही या डिटेल्सवरून जाऊ शकता.
चला आता फायनल गाईस आम्ही आत आलेलो आहे.
सो आम्हाला खूप दहा मिनिटांनी, एक पाच दहा मिनिटांनी आम्हाला एंट्री भेटली, सगळं चेक वगैरे झाल्यानंतर. इथे तुम्ही बघू शकता खूप रश आहे आज. तुम्हाला पुढे दिसेलच या व्हिडिओमध्ये. सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि आमच्यासोबत एन्जॉय करा.
हाय आशा.
सो इथं तुम्हाला आता लेफ्ट साईडला एक गार्डन दिसेल लहान मुलांसाठी, तीन ते आठ वर्षाच्या मुलं इथे खेळू शकतात, कारण की इथे रोपनी चढायचं आहे, त्यामुळे तीन ते आठ आठ वर्षाच्या मुलंच इथे खेळू शकतात. सो आता पुढे जाऊन जे सिक्स्टी फाईव्हच्या वरती असेल एज त्यांना इथे गाडी होती. सो तुम्ही जर सिक्स्टी फाईव्हच्या वरती असाल तर तुम्ही गाडीने जाऊ शकता, नाही तर चालत. सो आता इथे आम्ही ठरवत होतो की कुठल्या साईडला जायचं, काय करायचं.
हा हे चला शू, हे इकडं इकडे जायचं आपल्याला ह्या साईडला.
सो तेच चाललेलं आमचं. पार्थला खूप मजा येणार होती कारण की त्याच्यासाठीच हे सगळं खेळणं वगैरे.
पार्थ खूप खुश झालेला आहे. बाळ खुश झालं, पप्पाचा खिशा खाली झाला. सो खूप आज रश आहे, हॉलिडे आहे त्यामुळे. हा मी तेच बोलले मगाशी तुला. नाही नाही खेळायचं तुला, चला. हा लाईट लागते ते संध्याकाळ. ए इकडं बघ, हे हे आहे टायटल, ते तिथे फोटो काढूया. त्यालाच नुसता वरती पाहिजे, वरती. हा तिथंच बोलले, तिथंच फोटो काढू.
चला, एक सेकंड ना, एक. चला, ह्या साईडला प्ले झोन आहे, प्ले झोन मध्ये जाऊ.
हे प्ले झोन आहे.
अरे तेच ना, हा तुमच्यासाठी पण आहे दाजी. हा चल, या साईडला जाऊ. हम्म ज्याला जायचं असेल त्यांनी गाडीने जाऊ शकता, असं काय. चला, आयुष्यपत खूप रश आहे आज.
खुशी का ठिकाना नहीं इसका.
ई, काय हे? पार्थ खुश झालाय, पार्थ खुश झालाय. अरे तू सोड ना त्याला, धरतोय तो. आई शपथ. जा जा, धरून जा, थांब ना, जातोय तो धरून. ई, पडल. ए ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये जा. ए इकडे ये आशू. सो खूप सारे गेम्स आहेत इथे प्ले झोन मध्ये. आ इकडेच बसायचं, पण ते हे आहेत ना. पार्थची मज्जा आहे, पार्थची मज्जा आहे आता. ए तिकडे तिकडे, ए त्या ह्याच्यावर बसूया, ह्याच्यावर.
सो गाईज, याच्यात मजा तर खूप येते, पण संडेला गेला तर तुम्हाला रशच भेटेल. सो संडेला जाण्याचं अवॉइड करा आणि मंडेला तर जाऊ नका, कारण की मंडेला तर ग्रँड सेंट्रल पार्क बंद असतं. सो तुम्ही बुधवार, गुरुवार असं फ्रायडे असं जाऊ शकता, कारण की गर्दी तुम्हाला भेटणार नाही आणि बघायला पण भारी वाटेल तुम्हाला. इथे रात्रीचा खूप मस्त वाटतं. सो नाईटला तुम्ही जाऊ शकता. सो बघा तुम्ही, कारण की कधी जायचं हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. सो प्लेस मस्त आहे, खूप छान आहे, खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन.
सो एन्जॉय करा, कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आणि हा सो गाईज मी दोन पार्ट अपलोड करणार आहेत, एक पार्ट वन हा आणि एक दुसरा पार्ट व टू आहे, कारण की खूप लाँग होईल बघण्यासाठी. सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. हा पार्ट वन असेल, पार्ट वन पूर्ण बघा, काही स्किप करू नका. मी याचं जे ओपनिंगचं टाईम आहे, क्लोज्ड टाईम आहे, सगळी डिटेल्स मी तुम्हाला एंडपर्यंत हा व्लॉग बघत राहा. मी सगळी एंडपर्यंत तुम्हाला डिटेल्स देणार आहे. सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
वाजवायचं ना, वाजव वाजव, वाजवायचं ना. सरक तू सरक. त्याला काय येत नाही. चला, पार्थसाठी खूप काय आहे. ते रोपने जायचं. हे हळू वाजव पार्थ. ना अरे रोपने तिकडे जायचं. हे काय लावले यांनी? चला, हा चढायचंय. पार्थ गेलाय ना. ह्याच्यावर पाय, ह्याच्यावर ह्याच्यावर ग्रीप धर, ग्रीप धर. हा, ह्याला पकड, ह्याला पकड, असं ह्याला पकड. चढ. कमॉन कमॉन. ए वास वास, ए वास, भीतला भिला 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 भिला. अरे भीतच कशाला, जाकीवर. हा इकडे हाय मी, हाय. लागेल लाग. इथून जा, इथून जा.
माहित इकडून जा, इकडे लगेच पळतोय, लगेच पळतोय. ए दीदी, त्याला पकड. हे बसायला आहे का? ह्या साईडलाच आहे, ह्या साईडला. सीसॉ मध्ये नको बसू, तिकडे तिकडे सगळीकडे स्लाइडच आहेत. इथं पण स्लाइडच आहे. मामा, आवडलं तुला खेळायला? अजून खेळायचंय ना तुला? चल खेळूया खेळूया. चला आता बाहेर जाऊया इथून.
याचं लोकेशन आहे नमो ग्रँड सेंट्रल पार्क, कोलशेत इंडस्ट्रियल एरिया, ठाणे वेस्ट. सो तुम्ही काय ऑटोनी किंवा बसनी इझिली जाऊ शकता आणि पर सीट ऑटोनी ट्वेंटी रुपीज आहेत. डायरेक्ट गेला तर खूप महाग पडेल तुम्हाला. पर सीट शेअरिंगने गेला तर ट्वेंटी पर सीट आहे आणि बसने गेला तर मला माहीत नाही, तरी पण माझा फ्रेंड एक बोललेला की एटीन रुपीज काहीतरी आहे पर सीट. सो तुम्ही बसने पण ट्रॅव्हल करू शकता, तुम्हाला जसं इझी पडेल तसं. सो कंटिन्यू व्लॉग बघत राहा, मी असेच इन्फॉर्मेशन लास्टला सगळी इन्फॉर्मेशन एकत्र देईल. सो कंटिन्यू व्लॉग बघत राहा त्यासाठी. आणि व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला तर विसरूच नका, कारण की असेच खूप व्लॉग येणार आहेत. मधी आधी आता गॅप पडलेला, व्लॉग टाकत नव्हते कारण की माझं काहीतरी रिझन होतं, सो त्यामुळे टाकत नव्हते. बट आता मी करेल.